तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण मेथीचे पराठे किंवा थेपला जे काही तुम्ही म्हणत असाल ते बनवतो आपण. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले मोठे चार चमचे, म्हणजेच एक वाटी गव्हाचं पीठ आहे, दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे ज्वारीचे पीठ. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठापासून सुद्धा हा नाश्ता बनवू शकतात. तर इथे तीन हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरे, लसूणच्या चार पाच पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा असं जाडसर कुटून घेतले. आता सर्व पीठ मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेत आणि हा जो आपण मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे तो यामध्ये टाकून घेऊयात. यामुळे या पराठ्यांना अप्रतिम अशी टेस्ट येते. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकू शकतात. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, म्हणजे एक बंच एवढी अशी मोठी मूठ भरून कोथिंबीर आहे ती घेतली आहे. स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते निथळून जाईल आणि कोथिंबीर एकदम बारीक अशी कापून घ्यायची. आता ही सर्व कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली आहे. आता ही कोथिंबीर आणि पीठ सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. तर कोथिंबीरमध्ये थोडंफार पाणी राहिलेलं असतं, मॉइश्चर आहे, त्यामध्येच हे पीठ अगोदर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर लागेल तसं यामध्ये पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. तर आपण जसं चपातीला पीठ मळून घेतो तसंच आपल्याला मळून घ्यायचे. तर खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही हे पीठ नको आहे. मस्त मुलायम सॉफ्ट असे आपण इथे हे पराठे बनवणार आहोत. खमंग खुसखुशीत खायला छान लागतात. तर बेसन टाकल्यामुळे हे पराठे एकदम शायनिंग करतात, मस्त दिसतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि कलरही सुरेख दिसतो. त्यामुळे मी नक्की आवर्जून सांगेन एक ते दोन चमचे बेसन पीठ यामध्ये नक्की टाका. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर येते, तर त्यामुळे आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकतात आणि बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत हे पराठे. तर नक्की तुम्ही टिफिनलासुद्धा मुलांच्या देऊ शकतात, अजिबात जास्त काही साहित्य लागत नाही. तर ते पाहू शकतात अशा पद्धतीने हे पीठ आपण मळून घेतले. आता आपण याच्यावरती पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे पीठ चांगलं मुरलं जाईल आणि मऊसूद असे याचे पराठे बनतील. तर पाच मिनिटांनंतर आपण हे पराठे बनवायला घेऊयात. तर पीठ चांगलं मुरलेलं आहे आणि आपण कोथिंबीरचे पराठे बनवतो, त्यामुळे ऑब्व्हियसली कोथिंबीर आपल्याला जरा जास्तच वापरायची आहे, त्यामुळेच कोथिंबीरची टेस्ट या पराठ्यामध्ये लागणार आहे. तर पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचं तेल लावून आणि याचे मीडियम आकाराचे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहे लहान मोठे तेवढे तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकतात. पराठे खूप मोठे नसतात, मीडियम आकाराचेच पराठे असतात, त्यानुसार इथे मी मीडियम असे गोळे करून घेतलेत. कोरडं पीठ लावून हलक्या हाताने हे पराठे आपण लाटून घेणार आहोत.
तर इथे मी छोटी चपातीसारखं लाटून घेतलं आणि आपण जसं चपाती करतो ना सेम तसंच तेल लावून याला मी घडी करून घेतली आहे. तुम्ही डायरेक्टलीसुद्धा लाटू शकतात, पण असं घडी करून केल्यामुळे आणखीनच पराठे चांगले खुसखुशीत बनतात. तर आता परत एकदा मी कोरडं पीठ लावून घेतले आणि हा पराठा लाटून घेते. तर पराठा लाटताना खूप जोर देऊन लाटायचं नाही, हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. तर आपण याच्यामध्ये ज्वारीचे पीठ टाकले, त्यामुळेच छोटे असे साईडने क्रॅक गेले तरी काही हरकत नाही. नंतर हाताने बोटाने असे व्यवस्थित थोडेसे दाबून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हा आपला पहिला पराठा लाटून झालेला आहे. एवढे तेवढे क्रॅक्स गेले तरी काही फरक पडत नाही. अदरवाईज तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचे सुद्धा करू शकतात, ज्वारीचे पीठ नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहिला पराठा आपला लाटून झाला आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर तवा गरम करून घेतला आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि नंतर हा पराठा टाकून घ्यायचा. दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा. लहान मुलांसाठी बनवत असाल तर याला तूप बटर लावू शकतात किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालेल. मी इथे तेल लावून घेते आणि हा पराठा खमंग खुसखुशीत होईपर्यंत चांगला भाजून घेते. तर तुम्ही कोथिंबीरच्या ऐवजी इथे मेथी, पालक तुम्ही वापरू शकतात आणि त्याचेसुद्धा असे पराठे किंवा थेपले बनवू शकतात. तर अशा पद्धतीने पहिला पराठा आपण खमंग होईपर्यंत भाजून घेतले. अतिशय सुरेख दिसतोय, जेवढा दिसायला भन्नाट दिसतोय तेवढाच खायला चवीला सुद्धा अप्रतिम आहे. तर तुम्हाला दोन्ही साईडने दाखवते, हे पहा किती छान खरपूस एकदम भाजून घेतलाय आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तर इथे आपला पहिला पराठा तयार झालेला आहे. तर सेम दुसरासुद्धा पराठा मी अशाच पद्धतीने लाटून घेते आणि भाजून घेते. कोणी पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे तुम्हाला लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण दुसरासुद्धा पराठा लाटून घेतला आहे, तो सुद्धा भाजून घेऊयात. तर दुसरा पराठा मी तव्यामध्ये टाकून घेतला आहे. हा सुद्धा पराठा दोन्ही साईडने छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. पराठा खरपूस खमंग होण्यासाठी दोन्ही साईडने चांगलं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे खमंग खुसखुशीत पराठा होतो. आणि तुम्हाला मुलायम सॉफ्ट हवा असेल तर फास्ट गॅसवरती भाजून घ्यायचं, म्हणजे तो पटकन भाजला जातो आणि मऊ राहतो. तिथे पाहू शकतात दुसरासुद्धा पराठा इथे आपण भाजून घेतला आहे आणि मस्त सुगंध येतोय पराठ्यांचा. आणखीनच स्वादिष्ट पराठे तुम्हाला बनवायचे असतील तर बडीशेप आणि थोडेसे धने जाडसर कुटून टाकले तर आणखीन याची टेस्ट वाढेल. पण इथे मी तुम्हाला खूप साधं सिंपल एकदम दाखवलेलं आहे, जेणेकरून झटपट हे पराठे बनले जावेत.
तर हे पहा, दुसरासुद्धा मस्त खमंग पराठा मी भाजून घेतला आहे. बाकीचे सुद्धा सर्व पराठे मी असेच बनवून घेतले. तर हे पहा, झटपट आपले इथे कोथिंबीरचे पराठे तयार आहे. तुम्ही लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत हे पराठे खाऊ शकतात. खायला अतिशय टेस्टी लागतात. नक्की एकदा करून पहा, किंवा बनवले नसेल तर तुम्हाला सुद्धा आणि घरच्यांना सुद्धा खूप हे पराठे आवडतील.
आज मुलांच्या डब्यामध्ये बटाट्याच्या काचऱ्या बनवायच्या होत्या. मुलांना जास्त आवडतात या बटाट्याच्या काचऱ्या. म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करावी. आता तुम्ही म्हणाल त्यात का अवघड आहे, सर्वांनाच माहिती आहे कशा बनवायच्या, पण प्रत्येक जणाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. अगदी साधी सोप्या पद्धतीने आपण या बटाट्याच्या काचऱ्या बनवणार आहोत. साधा सोपा वरण भातासोबतसुद्धा तुम्ही तोंडी लावण्यासाठी या बटाट्याच्या काचऱ्या बनवू शकतात. खूप छान लागतात आणि अगदी पोट भरून जातं. तर चला वेळ न घालवता आपण झटपट लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहेत आणि असे मीडियम आकाराचे स्लाइस बटाट्याचे करून घ्यायचे आहेत. खूप पातळ करायचे नाही आणि खूप जाडही ठेवायचे नाही, जसे तुम्हाला जमतील तसे असे कापून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने हे स्लाइस करून घ्यायचे. तर आता आपण इथे बटाटा दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि नंतर थोडंसं मीठ टाकून त्या पाण्यामध्ये हा बटाट्याच्या काचऱ्या ठेवायच्या, म्हणजे त्या काळ्या पडत नाहीत. फोडणी करून घेऊया. एक पळी तेल टाकायचे आणि त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान फुटू द्यायची. फोडणी एकदम खमंग बसली की बटाटा खायला खूप चवदार लागतो. तर मोहरी तडतडली की पाव चमचा याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया आणि जिरेसुद्धा चांगले फुललेले आहेत. आता कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि भरपूर सारा ठेचलेला लसूण टाकायचा. लसणामुळे खूप छान याला चव येते आणि लसूण कच्चा ठेवायचा नाही, चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तेलामध्ये लसूण चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर मस्त खमंग फोडणी बसली की बटाट्याच्या काचरा अतिशय चविष्ट बनतात. तर लसूण चांगला लाल होऊपर्यंत आपण हा तळून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दिसत असेल हळूहळू लसूण चांगला लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये बटाट्याच्या काचऱ्या टाकून घेऊया. तर पाण्यातून चांगल्या निथळून घ्यायच्या एका प्लेटमध्ये आणि या बटाट्याच्या काचऱ्या तेलामध्ये टाकून थोडा वेळ आपण असंच हे परतवून घेणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. तर आपण फक्त तेलामध्ये बटाटा तळून काढलेला नाही आहे, डायरेक्ट फोडणी दिली आणि मग याच्यामध्ये काचऱ्या टाकून घेतलेत. आता एक मिनिटभर तेलामध्ये असाच हा बटाटा फ्राय करून घ्यायचा आणि याच्यामध्ये आता मसाले टाकूया. डायरेक्टली तेलामध्ये जर मसाले टाकले तर ते करपले जातात आणि त्याची टेस्ट चांगली लागत नाही. त्यामुळे अगोदर फोडणीत बटाटा टाकायचा, थोडा वेळ परतवून घ्यायचा आणि मग सर्व मसाले टाकायचे. तर आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, चटणी टाकून घेऊया. तर इथे मी एक चमचा एवढी चटणी टाकून घेते. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आणि बटाट्याची कशीही भाजी बनवली तरी ती थोडीशी तिखट असली तरच खायला छान वाटते. फिकी भाजी असेल कमी तिखट तर खायला चांगली लागत नाही, त्यामुळे बटाटा तिखटच बनवायचा म्हणजेच खाल्ल्यासारखा वाटतो. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. तर तेलामध्ये हे मसाले बटाट्याच्या काचऱ्या चांगल्या मिक्स होईपर्यंत मसाला सर्व परतवून घ्यायचे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतले. याच्यावरती झाकण ठेवायचे आणि कमी गॅसवरती दोन तीन मिनिट हा बटाटा असा शिजवून घ्यायचा. याच्यावरती पाणी वगैरे काही शिंपडायचं नाही. तेलामध्येच वाफेवर आपण हा बटाटा चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर आता झाकण ठेवले आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची. सगळ्यात लवकर साधी सोपी भाजी बनणारी म्हटलं तर बटाट्याची. बटाटा शिजवून केला तरी भाजी लवकर होते किंवा असा कापून केला तरीसुद्धा लवकरच होते, कारण बटाटा शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर आपण झाकण ठेवून दोन तीन मिनिट वाफेवर हा बटाटा शिजवून घेतलाय. झाकण खोलून घ्यायचे आणि परत एकदा हा बटाटा परतवून घ्यायचा, म्हणजेच मिक्स करून घ्यायचा आणि आणखीन एकदा झाकण ठेवायचे आणि अजून दोन तीन मिनिट हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर अधूनमधून झाकण उघडून एक दोन वेळा आपण हा बटाटा हलवून घेतलाय. तर दिसत असेल तुम्हाला एकदम मऊ असा हा बटाटा झालेला दिसतोय. तर आता परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊयात. तर सुगंधानेच बटाट्याची भाजी एवढी भारी झाली आहे ना, खूप छान सुगंध येतोय. आणि तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते टाकायचे, असं नाही की हे सर्व मसाले आहे, फक्त चटणी हळद मिठामध्ये सुद्धा खूप चांगला बटाटा होतो. तर बटाटा आपला शिजलेला आहे, ह्याच्यावरती भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि हे मिक्स करायचे. तर अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला मी दाखवते बटाटा किती चांगला मऊ शिजलेला आहे आणि रंग खूप छान आला याला. तर मस्त अशी झटपट आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. दिसण्यावरूनच समजत असेल किती भारी ही भाजी बनली आहे. तर तुम्हाला मी एक तोडून दाखवते, हे पहा, एकदम मऊ असा बटाटा शिजलेला आहे. तर बनवायला तर किती साधी आहे आणि खायलासुद्धा तेवढीच चविष्ट लागते बरं का. तर नक्की करून पहा. तर सर्व मी भाजी प्लेटमध्ये काढून घेते, गॅस बंद करून घेऊया. झटपट कमी वेळेत बटाट्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. बघूनच कोणालाही खाव्याशा वाटतील अशा ह्या चटपटीत आपण काचऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.
आज बनवतोय आपण कोबीची भाजी. तर बऱ्याच जणांना कोबी म्हटलं की आवडत नाही, पण अशा पद्धतीने बनवलं ना तर खूप चविष्ट ही कोबीची भाजी होते. मुलांच्या टिफिनमध्ये असो किंवा मिस्टरांच्या डब्यासाठी. चला बनवायला सुरुवात करूया. खूप एकदम चविष्ट हा कोबी बनतो. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान फुटली की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरेसुद्धा चांगले फुलू द्यायचे. नंतर ठेचलेला लसूण टाकायचा भरपूर आणि लालसर होईपर्यंत हा लसूण परतवून घ्यायचा. पांढरा ठेवायचा नाही, अजिबात त्याचा कच्चेपणा राहू द्यायचा नाही. छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे भाज्या अतिशय चविष्ट बनतात लसणाच्या फोडणीमुळे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकू. एक मोठा कांदा बारीक चिरून टाकलाय, थोडासा कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्या उभ्या कट करून टाकलेत. हे सर्व चांगलं परतवून घेऊया. कांदा थोडासा गुलाबीसर रंगावरती परतवून घेऊया. कोबीसोबत परत कांदा शिजणार आहे, त्यामुळे जास्त परतवून घेण्याची गरज नाही. फक्त आता आपण कलर कांद्याचा चेंज होईपर्यंत परतवून घेऊया. तर थोडासा इथे कांदा परतवून झाला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेऊया आणि हे सगळं परतवून घेऊया. कोणतीही कोबीमध्ये डाळ न टाकता ही कोबीची अतिशय स्वादिष्ट चवीची भाजी तयार होते. तर टोमॅटोसुद्धा आपण थोड्या वेळासाठी परतवून घेतला आहे. तर कांदा आणि टोमॅटो मिरची सर्व चांगलं परतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेतले. एक चमचा चटणी टाकून घेतली. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकतात. छोटा पाव चमचा धना पावडर, थोडीशी हळद टाकली आहे आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर. हा पत्ता कोबी मी लालसर बनवते, फक्त थोडीशी हळद टाकले. कलर खूप कोबीला छान येतो लाल मिरची पावडर आणि हळद मिक्स असं टाकल्यामुळे. तुम्हाला हवं तर फक्त तुम्ही हळद टाकून हिरवी मिरची टाकूनसुद्धा पिवळ्या कलरची कोबीची भाजी बनवू शकतात. आता हे सगळं परतवून घेऊया आणि सुक्या भाज्यांना खूप कमी तेल लागतं, जास्त तेल टाकण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर सर्व चांगलं भाजून घेतले. आता याच्यामध्ये पातळ चिरून घेतलेला कोबी टाकून घेऊया. तर कोबी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवलेला पाणी निथळण्यासाठी तुम्ही कापण्याच्या अगोदरसुद्धा कोबी धुवून घेऊ शकतात किंवा कापून घेतल्यानंतरसुद्धा धुवून वापरू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल तसा. आता हा सर्व कोबी चिरून घेतलेला या फोडणीमध्ये टाकून घेतले. आता सर्व एकजीव होईपर्यंत हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मीठ वगैरे टाकलेले तर त्यामुळे पाणी सुटतं आणि त्या मिठाच्या पाण्यामध्येच हा कोबी चांगला शिजला जातो. कोबीला चांगलं पाणी सुटतं. तर याच्यावरती झाकण ठेवूया आणि अधूनमधून हा कोबी आपण परतवून घ्यायचा आहे. तर सर्व चांगले इथे मिक्स करून घेतले आणि पहा किती छान याला कलर आलेला आहे आणि एकदम पातळ असा उभा कोबी चिरायचा, पटकन शिजला जातो, अजिबात वेळसुद्धा लागत नाही. कमी वेळेत कोबीची भाजी तयार होते. आता याच्यावरती झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम कमी करायची आणि दोन तीन मिनिटांसाठी वाफ काढायची.
दोन तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूया. तर कोबी थोडासा शिजलेला आहे, आणखीन आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आणि पहा पाणी किती सुटलेलं आहे. तर मीठ टाकल्यामुळे कोबीला चांगलं पाणी सुटतं. ते सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा झाकण ठेवून आणखीन दोन तीन मिनिट हा कोबी शिजवून घ्यायचा. पातळ कोबी चिरल्यामुळे ना अजिबात शिजायला वेळ लागत नाही. तर आणखीन आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि थोड्या वेळासाठी हा कोबी मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. आणि परत कमी गॅसवरती या कोबीला वाफ काढून घेऊया. खूप पण जास्त गाळ होईपर्यंत हा कोबी शिजवायचा नाही, तशी कोबीची भाजी खायला छान लागत नाही. थोडासा मऊ होईपर्यंतच हा कोबी शिजवून घ्यायचा. खूप पण कच्चा ठेवायचा नाही, करकर लागेल एवढा, फक्त चांगलं त्याला शिजू द्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात परत झाकण ठेवून आपण कोबी शिजवून घेतला आहे. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि हे मिक्स करून घेऊया. तर किती कमी वेळेमध्ये कमी साहित्यात आपण ही कोबीची भाजी बनवून तयार केली आहे पहा. माझ्या मुलांना टिफिनमध्ये ही कोबीची भाजी खायला खूप आवडते. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करूया. आणि आपण याच्यामध्ये जास्त काही मसालेसुद्धा टाकलेले नाही आहेत, तरीसुद्धा चवीला खूप छान लागते. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकून बनवले तरीसुद्धा ही कोबीची भाजी छान होणार आहे. आणि आपण जास्त मसालेसुद्धा वापरलेले नाहीत, फक्त धना पावडर टाकले आणि रोजचे मसाले, चटणी, मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर एवढंच वापरले तरीसुद्धा भन्नाट चवीला ही कोबीची भाजी झालेली. तर आहे की नाही एकदम साधी सोपी डब्यासाठी बनवायला भाजी. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा आणि कशी वाटली ही कोबीची भाजी ते कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहता येतील. Bye bye.